नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी मोनिका स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6 आणि मला 6 ते 9पर्यंतचं जे माझं रुटीन असतं ते मला या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं. त्यामुळे म्हटलं चला आत्ता वेळही आहे आणि योगायोगसुद्धा आलेला आहे, कारण आज आहे मायराची सकाळची स्कूल. तिला 7:30 वाजता स्कूलमध्ये जायचं आहे, म्हणजे तो टायमिंग आहे, त्याच्या अगोदरच मला तिला पोहोच करावं लागेल स्कूलमध्ये. तर म्हटलं तिची तयारी होईपर्यंत मी माझा ब्लॉगसुद्धा शूट करायला घ्यावा आणि त्याचबरोबर तिचा टिफिन वगैरेसुद्धा रेडी करावा. त्यामुळे बघा आता एक साईडला मी डोसा बनवते, कारण मला तसं मायरानी रात्री सांगितलं होतं मला उद्या सकाळी टिफिनसाठी डोसा हवा आहे, कारण चपाती भाजी एवढ्या सकाळी सकाळी होणार नाही, त्यामुळे मग डोसा पटकन रेडी होतो. म्हणून मी पण म्हटलं ठीक आहे चालते, तुला डोसाच देते. म्हणून आता इथे बनवत आहे मी डोसा मायरासाठी. आणि बाजूलाच दूधसुद्धा तापायला ठेवलेलं आहे, कारण तिची आंघोळ वगैरे झाल्यानंतर तिला लगेच दूध देऊन थोडा वेळ ती रिलॅक्स बसू शकते माझं बाकीचं होईपर्यंत, म्हणून मी लगेच साईडला दूधसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. आणि असंच जेव्हा तिची स्कूल लवकर असते तेव्हा अशीच मला गडबड करावी लागते. मग मी बाकीची कामं उशिरा करते, पण अगोदर तिला पाठवण्यासाठी तिची तयारी करून देत असते. तर इथे डोसासुद्धा रेडी झालेला आहे, कारण मला फक्त एक दोनच बनवायचे होते फक्त तिच्यासाठी, बाकीचे सर्व मी ती गेल्यानंतर बनवणारच होते आम्हाला, पण अगोदर तिची तयारी करून दिली की ती वेळेवर शाळेमध्ये पोहोचेल. तिच्यासाठी दूधसुद्धा मी काढून ठेवलं, कारण गरम गरम तिला लगेच पिता येणार नाही, मग तिचं आवरेपर्यंत ते थंड होईल, असं सगळं नियोजन असतं. आणि त्याचबरोबर मानससुद्धा मला मध्ये मध्ये त्रास देत असतो, त्याचीसुद्धा लुडबुड चालूच असते. मायराला तिचं आवरल्यानंतर तिला सांगितलं की टिफिन रेडी झाला आहे म्हणून, आता तू तुझं पटकन तयारी कर, त्यानंतर अजून तुझ्या वेण्यासुद्धा बाकी आहेत, कारण आता स्कूलमध्ये नियमच तसा आहे की सर्व मुलांनी व्यवस्थित शाळेमध्ये यायलाच पाहिजे. ज्याचे केस लांब असतील त्यांनी 2 वेण्या आणि ज्याचे केस कमी असतील त्यांनी बेल्ट तरी ॲटलिस्ट लावलाच पाहिजे.
हिचे एवढे लांब केस नाही आहेत, पण हिला दररोज वेण्याच हव्या असतात, म्हणून मग आता बघा तिच्या मी वेण्यासुद्धा घालते, कारण पहिल्यांदा घातलेल्या त्या व्यवस्थित आल्या नव्हत्या, म्हणून त्या सोडून परत मी दुसऱ्यांदा ट्राय करते तिच्या वेण्यासाठी, कारण ती व्यवस्थित बसत नाही. आणि शाळेचा टाईम होतो आहे की नाही हे पाहत पाहत तिच्या वेण्यांनासुद्धा मी सुरुवात केलेली आहे. आणि सकाळी एवढी चिडचिड होते, कारण मायरा व्यवस्थित पटकन म्हणजे उठलं तरी टंगळमंगळ करत राहते, पटकन उठलं की फ्रेश व्हायला जात नाही, मग तिच्याच मागे लागावं लागतं, म्हणून जरा थोडीशी तिच्यावरती चिडचिड होते सकाळी जेव्हा लवकर शाळा असते तेव्हा. तरीसुद्धा तिच्या वेण्या घालून दिलेल्या आहेत मी आणि ते आता लगेच तिला शाळेत पाठवल्यानंतर भांडे घासायला घेतलेले आहेत, कारण मानसलासुद्धा मी तिच्यासोबत पाठवलं. यांना म्हटलं की मानसलासुद्धा घेऊन जावा, तुम्ही घरी येऊपर्यंत माझं अर्धं काम होऊन जाईल असं म्हणून त्यांच्यासोबत मानसला पाठवून दिलं. आणि जरासुद्धा वेळ न घालवता मी लगेच इथे भांडी वगैरे स्वच्छ करायला घेतलेली आहेत, कारण किचन कट्टा पूर्ण गच्च भरला होता भांड्यांनी, कारण इडली सांबर किंवा असं डोशांचं वगैरे काही करायचं म्हटलं, नाश्त्याचं काही विशेष असं करायचं म्हटलं की खूप भांड्यांचा पसारा होतो. असं मी पटपट सर्व भांडी घासून घेतलेली आहेत. आणि त्याचबरोबर लगेच मी बेसिंगसुद्धा स्वच्छ करून घेतलं, कारण परत किचनमध्ये यायलाच नको असं माझं होतं की एकदा स्वच्छ झालं की परत सर्व फ्रेश झाल्यानंतरच किचनमध्ये येऊया, परत स्वच्छता करण्यासाठी किचनमध्ये यायलाच नको, म्हणून मी सर्व किचन कट्टा, गॅस सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर लगेच मी बेडरूमसुद्धा स्वच्छ करायला घेतलं, कारण रात्री मायराचा अभ्यास करेपर्यंत म्हणजे तिचा अभ्यास घेईपर्यंत खूप उशीर होतो. मग बाकीचं जे काही मानसनी पाडापाडी केलेल्या वस्तू असतात किंवा खेळणी इकडे तिकडे फेकलेल्या असतात त्या तशाच पडून राहिलेल्या असतात, तिकडे काही मी जास्त लक्ष देत नाही, कारण मग मायराचा अभ्यास करून घेणं हे सुद्धा मला तितकंच महत्त्वाचं वाटतं. पहिल्यांदा एक बेडरूम स्वच्छ केली, झाडू मारला आणि नंतर दुसऱ्या बेडरूममध्ये आलेले आहे. तिथेसुद्धा कपड्यांचा एवढाच पसारा पडला होता, कारण तिला घ्यायला जावं लागतं, तर मग चेंज करून जात असते मी आणि आल्यानंतर ते कपडे तसेच बाहेर असतात, म्हणून मग कपडे वगैरे जेवढे कपाटातले होते ते सगळे आतमध्ये ठेवून घेतले. आणि त्यानंतर बेडशीटसुद्धा 2 दिवस झाले होते बेडशीट चेंज केलं नव्हतं मी बेडवरचं, मग म्हटलं चला बेडशीटसुद्धा चेंज करून घेऊया, कारण जास्तीत जास्त 2 दिवस बेडशीट माझं एका राहतं बेडवरती, 2 दिवसांपेक्षा जास्त मी बेडशीट कधीच ठेवत नाही, कारण मुलं तिथेच बसतात, कधी कधी माणूस पण त्यावरती म्हणजे त्याला पण मी काहीतरी खायला दिलेलं असतं, ते सर्व सांडतं वगैरे, मग मुंग्या वगैरे लागतात, त्यामुळे 2 दिवसापेक्षा जास्त मी बेडशीट ठेवत नाही, लगेच चेंज करते, म्हणजे ते घाण हो किंवा न हो मला क्लीन केलेलंच परवडतं. तर बघा त्यामुळे इथे बेडशीटची स्वच्छता चालू आहे, त्याबरोबर पिलो कवरसुद्धा चेंज करायचं चाललेलं आहे. म्हणजे सकाळी अशी गडबड असते आणि त्याच्यामध्ये म्हणजे सगळं टाईम मॅनेज करावाच लागतो, कारण फक्त एका कामाकडे लक्ष दिलं तर दुसरं काम तसंच पडून राहतं, त्यामुळे सगळ्या ठिकाणी लक्ष द्यावंच लागतं.
तर इथे चालू आहे आता माझं बेडशीट वगैरे चेंज करणं. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे सकाळचं तुम्हालासुद्धा म्हणजे आपल्याला एखादं रुटीन सेट करायचं असेल तर थोडीफार आयडिया असणं किंवा थोडीफार माहिती असणं कधीही गरजेचं, म्हणजे कधीही गरजेचं आहे. त्यासाठी हा ब्लॉग कंटिन्यू करा. माझं जसं रुटीन आहे, मी म्हणत नाही की सगळ्यांचं तसंच असायला हवं, पण थोडीफार मदत होते आपल्या काही कामांमध्ये किंवा आपल्याकडनं काही चुका होतात, माझ्याकडनंही होत असतील, म्हणून मी सुद्धा आपल्या गृहिणींचे वगैरे ब्लॉग असेच पाहत असते. त्यांचं कामाचं रुटीन कसं आहे, मग मला माझ्या कामाच्या रुटीनमध्ये काही चेंजेस करता येतील का, हे सर्व पाहत असते. तसं तुम्हीसुद्धा हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, तुम्हालासुद्धा थोडीफार मदत होईल. इथे आता क्लिनिंग चालू आहे. मी म्हटलं तसं माणूस बेडवरती बसून काही काही खात असतो. तर इथलं झाडू वगैरे मारल्यानंतर मी हॉल आणि किचनमध्ये झाडू मारणार होते. तर बघा आता हॉल पण माझा तुम्ही पाहताय तसा थोडासा खराबच आहे, कारण रात्री मायराने कागदांच्या चिटोऱ्या केल्या होत्या आणि त्या सर्व तशाच टाकून दिल्या होत्या, कारण तिचं रात्री मला बुकला कवर वगैरे घालणं हे काम चालू होतं, म्हणून मग ती चान्स करून घेते. मी कुठेतरी बिझी असली की ती तिचं कात्रण काम करत बसलेली असते. तर खूप कचरा झाला होता आणि रात्री खूप उशीर होतो मग मायराचा अभ्यास वगैरे, म्हणून मी तशीच झोपी जाते आणि मी झोपले तरच हे मुलंसुद्धा झोपतात, म्हणून मग त्यांना अगोदर पुढे घेते, मग बाकीचं काम राहिलं तरी चालते असं म्हणून काम ठेवत असते मी. तर त्याचबरोबर झाडून वगैरे झाल्यानंतर सकाळी सकाळी फरशी वगैरे क्लीन करायची, दररोज ते एक काम मेन असतं माझं. आणि इथे माणूस पडला, त्याला सांगत होते मी की अरे फरशी पुसलेली आहे जाऊ नको, पण त्यांनी काय ऐकलं नाही, तसंच जायचा प्रयत्न केला आणि पडला. तर पहा अशा पद्धतीने 6 ते 9 पर्यंत माझं रुटीन असतं, म्हणजे जेव्हा मायराची शाळा लवकर असते तेव्हा. तर बघा असं क्लिनिंग वगैरे झालेलं आहे माझं आणि मी सुद्धा कपडे वगैरे धुवून फ्रेश झालेली आहे. तर बघा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून कुणी सबस्क्राईब केला नसेल आपला चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला तुमच्या कमेंटमध्ये कळवत जावा की कुठला पार्ट तुम्हाला आवडतो किंवा अजून काही चेंजेस करायला हवेत का. तर चला काळजी घ्या, बाय बाय.